गेल्या कित्येक वर्षापासून पारंपरिक पद्धतीने साजरा होत असलेल्या नवरात्र महोत्सवाला उद्या घटस्थापनेने सुरुवात होणार आहे. या नवरात्र उत्सवात हजारो भाविक सहभागी होऊन हा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. उद्या खरोसा गावातील मानाचे मानकरी बाळासाहेब डोके यांच्या शुभ हस्ते घटस्थापना केली जाणार आहे. खरोसा येथील देवीचे मंदिर भाविकांच्या नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध आहे. आज तुळजापूर येथे तर उद्या रेणुका माता डोंगरावरील मंदिरात घटस्थापना केली जाणार आहे. पारंपरिक पद्धतीने चालणारा हा नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. या प्रसंगी पुजारी हरिभाऊ मुसांडे, दिनकर मुसांडे, सुधाकर मुसांडे, मधुकर मुसांडे, पद्माकर मुसांडे, दादासाहेब मुसांडे, मनोज मुसांडे, शिवाजी मुसांडे, दीपक मुसांडे, नवनाथ मुसांडे, एकनाथ मुसांडे, अशोक खरपडे, सरपंच पुष्पा डोके, माजी सरपंच सरोजा साळुंखे, अजय कुलकर्णी, तानाजी जाधव, बाळासाहेब सांगवे, उपसरपंच विशाल क्षीरसागर, सागर तोडकर, रामभाऊ क्षीरसागर, इस्माईल बागवान व खरोसा परिसरातील ग्रामस्थ व भाविक उपस्थित राहणार आहे.
मी रेणुका देवीचे पुजारी श्री एकनाथ नारद मुसांडे. उद्या आजपासून चालू होणाऱ्या नवरात्र महोत्सवासाठी आज तुळजापूर देवीचे घटस्थापना आहे. उद्या आपल्या देवीची म्हणजे रेणुका देवीची घटस्थापना आहे. त्याच्यानंतर हा जो घटस्थापनेचा मान आहे, श्री बाळासाहेब ईश्वर डोके यांच्या हस्ते आहे व समस्त गावकरी मंडळी यांच्यातर्फे आपण उद्या देवीचे घटस्थापना करतो आणि 9 दिवस एकदम अतिउत्साहाने रेणुका देवीची छबिना म्हणा, आराधना म्हणा, हा दररोज एकदम जल्लोषात साजरा होतो. आणि पंचक्रोशीतील दोन जिल्हे मिळून, जे उस्मानाबाद जिल्हा आहे आपला, लातूर जिल्हा आहे आणि समस्त कर्नाटक राज्यातून पण लोक दर्शनासाठी येत आहेत. आणि आमची रेणुका देवी जी आहे, नवसाला पावणारी आहे, ह्या दृष्टिकोनातून ते लोक बघतात. आणि 10व्या दिवशी आपला दसरा आहे. दसरा पण असा एकदम अति उत्साहात साजरा होतो. गावातील व पंचक्रोशीतील लोक दसरा हे करण्यासाठी आपलं मंदिरात येतात आणि अतिउत्साहाने देवीचे दसरा साजरा करतात. त्यानंतर 3 ते 4 दिवसांनी कोजागिरी पौर्णिमा असते. कोजागिरी पौर्णिमेला अफाट गर्दी असते आणि लाखो भाविक दर्शनासाठी आपणाला इथं येऊन दर्शन मनोभावे आपलं जे काय त्यांच्या इच्छा असते ते इच्छा बी पूर्ण करतात. आणि दुसरी गोष्ट विशेष म्हणजे की रेणुका देवी हे नवसाला पावणारी आहे असं त्यांच्या दृष्टिकोनात आहे. आणि जे तुळजापूरला जे लोक चालत जातात ते तिथलं तुळजापूरचं दर्शन घेऊन या देवीचं दर्शन घेऊनच आपलं पुढे मार्गस्थ होतात. आणि ग्रामस्थ पण एकदम आपल्या काटेकोरपणे शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा जे कार्यक्रम असतो ते एकदम जेवढे लोक आलेले आहेत आपल्या इथं मंदिरामध्ये दर्शनासाठी किंवा यात्रे.
जो भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये समस्त ग्रामस्थांच्या वतीने हा भंडाऱ्याचा पूर्ण कार्यक्रम आयोजित केलेला असतो आणि लाखो भाविक म्हणा, हजारो भाविक म्हणा, जे काय असतील ते या प्रसादाचा, भंडाऱ्याचा लाभ उचलतात. आणि आमच्या पूर्वजापासून हे चालले, माझे वडील झाले, आजोबा झाले, पणजोबा झाले, ती परंपरा जी चालत आलेली आहे तीच परंपरा आम्ही पुढं टिकवली आहे. त्यांच्यापेक्षा आणखी आम्ही जास्तीत जास्त कशी सुधारणा होईल, जास्तीत जास्त लोकांना कशी सुविधा होईल. पहिले लोक पायी चालत येत होते, आता गाडी वगैरे आहे, त्याच्यामुळे ते लोक गाडीवरती येतात. आणि विशेष म्हणजे पहाटे 3 वाजल्यापासून ह्या पूर्ण डोंगराला बिना चप्पलचं आमच्या गावातले भाविक पूर्ण राव म्हणजे फेऱ्या मारतात. कोण 5 मारते, कोण 11 मारते, कोण 1 मारते. ज्याची जसा श्रद्धा असेल त्याप्रमाणे त्यांनी ह्याला फेऱ्या मारतात डोंगराला. अख्खा डोंगर म्हणजे जवळजवळ 3 ते 4 किलोमीटरचा हा त्यांचा हा प्रवास आहे.
व्यक्ती आहे.
आणि ते बिना चपलाने आपल्या देवीच्या पूर्ण प्रदक्षिणा घालतात आणि त्याच्यानंतर पहाटे 5 वाजता त्याच लोकांच्या हस्ते आमच्या मंदिरामध्ये आरती होते. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या लोकांना आरती आम्ही देण्याचा जास्तीत जास्त आम्ही हे करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवी आमची जी आहे नवसाला पावणारी आहे असं त्यांचे म्हणणं आहे आणि आमचं पण म्हणणं आहे आणि भाविकांचं म्हणणं आहे. आणि की भाविक असा आहे, त्यांचा नवस पूर्ण करण्यासाठी कोण पायी चालत येते, कोण गाडीवरती येते, कोण तुळजापूर करून परत इकडे जाते वेळेस आपलं दर्शन घेऊन जाते. प्रकारे मी भाविकांना एक पुजारी या नात्याने आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त लोकांना दर्शन घ्यावे, जास्तीत जास्त म्हणजे देवीचं आपलं महात्म्य समजून घ्यावं आणि लोकांना जास्तीत जास्त लोकांनी दर्शन.